We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas. We wish you a Merry Christmas and a Happy New Year.
My heart I give to you, Lord. You're much more than anything in this world. Nothing compares to you, Lord. You're the King of Kings and Lord of all lords. Jesus, you're my love, my strength. My heart longs for a friend like you, Jesus.
लूककृत शुभवर्तमान अध्याय 2 वचन 8 पासून मी वाचत आहे. त्याच परिसरात मेंढपाळ रानात राहून रात्रीच्या वेळी आपले कळप राखत होते. तेव्हा प्रभूचा दूत त्यांच्याजवळ उभा राहिला. प्रभूचे तेज त्यांच्या भोवती प्रकाशले आणि त्यांना मोठी भीती वाटली. तेव्हा देवदूत त्यांना म्हणाला, भिऊ नका, कारण पहा, जो मोठा आनंद सर्व लोकांना होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. ती ही की तुमच्यासाठी आज दाविदाच्या गावात तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे. आणि तुम्हाला खूण ही की बाळंत्याने गुंडाळलेले व गव्हाणीत ठेवलेले एक बालक तुम्हास आढळेल. 15व्या वचनापासून पहा. मग असे झाले की देवदूत त्यांच्यापासून स्वर्गात गेले, तेव्हा मेंढपाळ एकमेकांना म्हणू लागले, चला आपण बेथलहेमापर्यंत जाऊ व झालेली ही जी गोष्ट प्रभूने आपल्याला कळवली आहे ती पाहू. तेव्हा ते घाईघाईने गेले आणि मरिया, योसेफ व गव्हाणीत ठेवलेले बालक त्यांना सापडले. पुढे पाहूया 17वे वचन मी वाचत आहे. त्यांनी त्यांना पाहिल्यावर त्या बालकाविषयी त्यांना जे कळवण्यात आले होते ते त्यांनी. प्रियानो, हा जो काळ होता तो अत्यंत दुष्ट असा हुकुमशहा राज्य करणारा तो काळ होता. हा राजा कोण होता? हेरोद होता. तो का एवढा दुष्ट होता? कारण की त्याचं जे सिंहासन होतं ते त्याचंच आहे, दुसऱ्या कुणीही त्या सिंहासनावरती जायचं नाही. जर कोणी त्याच्या सिंहासनावरती डोळा ठेवला तर त्याचा प्राण घ्यायचा. अशी कंबर कसून अत्यंत दुष्ट असं राज्य करत होता. असा तो काळ होता. त्याच्या राज्यामध्ये जर कोणी अधिक हुशारी करून किंवा अधिक बुद्धी वापरून जर कोणी लोकांच्या मध्ये मिसळू लागले तेव्हा त्यांची बुद्धी आणि लोकांसोबत मिळून राहण्याचा स्वभाव कदाचित याच्या सिंहासनासाठी धोकादायक ठरू नये हा विचार करून त्याच्या राज्यामध्ये त्याच्या अधिकाऱ्यांपैकी जर कोणीही थोड्याफार प्रमाणात थोडेशी हुशारीने राहत असतील किंवा व्यवस्थित आपली जबाबदारी पार पाडत असतील तर त्यांना तो मारायचा. कदाचित माझ्या पत्नीला माझ्या सासूने तिचं मन भरवून तिने माझं सिंहासन बळकावू नये आणि तसा प्रयत्न करू नये हा विचार करून त्या हेरोदाने त्याच्या सासूलाही मारून टाकलं. कदाचित उद्याच्या दिवशी माझ्या पत्नीचा भाऊ त्याच्या बहिणीला भरवून माझ्या सिंहासनाला बळकवण्याचा प्रयत्न करेल या अगोदरच त्याने त्याच्या मेहुणालाही मारून टाकलं. आणि उद्याच्या दिवशी कदाचित माझे जे मुलं आहेत त्यांनी माझ्या सिंहासनावर दावा टाकू नये हा विचार करून त्याने आपल्या मुलांना देखील मारून टाकलं. असा तो हेरोद अतिशय क्रूर होता. अतिशय क्रूरतेने भरून तो राज्य करत होता. असा तो काळ होता. आणि त्याचबरोबर तुम्ही विसरू नका, हा जो हेरोद होता तो कोणाचा वंशज होता तुम्हाला ठाऊक आहे? अब्राहमाचा वंशज होता. हेरोद अब्राहमाचा वंशज असेल असं कसं? यस, अब्राहमाच्या द्वारे इसहाक, इसहाकापासून याकोब व एसाव होते. एसावाचं दुसरं नाव अदोम होतं. हे अदोमी लोक एसावापासून आलेले आहेत. हे जे अदोमी लोक आहेत एसावापासून आलेले आहेत, तर एसाव हा इसहाकापासून आला आणि इसहाक अब्राहमापासून आला. कन्फ्यूज होऊ नका. अब्राहमाने कोणाला जन्म दिला? इसहाकाला जन्म दिला. इसहाकाला दोन मुलं झाले. एक कोण होता? एसाव. या एसावाचे वंशज कोण आहेत? हे जे अदोमी लोक आहेत ते एसावाचे वंशज आहेत. हा हेरोद कोण होता ठाऊक आहे? अदोमी होता. म्हणजे कोण होता? एसावाचा वंशज. म्हणजे कोण झाला? इसहाकाचा वंशज. याचा अर्थ कोण? अब्राहमाचाच वंशज. ऐका प्रिय भाऊ आणि बहिणींनो, अब्राहमाने इसहाकाला जन्म दिला आणि इसहाकाने याकोब व एसावाला जन्म दिला. आणि हा एसाव श्रापित असं जीवन जगला. देवाचा वैरी बनून तो जीवन जगला. देवाचे उद्देश समजून न घेता तो व्यभिचारीचं जीवन जगला.
त्याच्या वंशामधून आलेले लोक म्हणजेच अदोमी लोक आहेत. हेरोद याच्या वडिलांचं नाव अँटीपीटर होतं. त्याच्या वडिलांचं नाव काय होतं? अँटीपीटर. हा अँटीपीटर कोण होता सांगायचं तर तो अदोमी होता. अदोमी बापाच्या द्वारे या हेरोदाचा जन्म झाला. आता लक्ष देऊन ऐका, हेरोद हा एसावापासून आलेला आहे, परंतु येशू ख्रिस्त हा याकोबाच्या द्वारे आलेला आहे. याकोब हा ठकवणारा होता, पण त्याने आपल्या जीवनामध्ये त्याने केलेली फसवणूक कबूल करून त्याने पश्चाताप केला. देवा, मी ठकवणारा आहे, त्यामुळे मी तुझे आशीर्वाद गमावून बसलेलो आहे. असं मी कधीपर्यंत ठकविणारं जीवन जगणार? कधीपर्यंत मी अन्यायाने जीवन जगणार? असं पापमय जीवन मला नको आहे. देवा, एक नवीन असं जीवन मला पाहिजे आहे. हा विचार करून याकोबाने आपल्या जीवनामधील एका प्रसंगामध्ये पश्चाताप केला. जेव्हा त्याने अशा प्रकारे पश्चाताप केला, परमेश्वराने याकोबाच्या रूपात जो एक फसवणारा होता, जो ठकविणारा होता, त्याला बदलून टाकून त्याने त्याला एक नवीन नाव दिलं. काय नाव दिलं? त्याने इस्रायल हे नाव त्याला दिलं. याकोबाच्या मधूनच दावीद आला व दाविदाच्या कुळामधूनच जगाचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त जन्माला आला. ऐका, अब्राहामामधूनच एसाव आहे, अब्राहामामधूनच याकोब आहे. अब्राहामापासून एसाव, एसावापासून हेरोद, अब्राहामामधून याकोब, याकोबामधून दावीद आणि दाविदापासून प्रभू येशू ख्रिस्त. एकाच बापाचे हे पुत्र आहेत. एक तर येशू ख्रिस्ताच्या रूपाने तारणारा म्हणून या जगामध्ये आला व तेच तारण करण्यासाठी आलेल्या प्रभू येशू ख्रिस्ताला मारण्यासाठी कंबर कसणारा दुसरा व्यक्ती म्हणजे हेरोद आहे. यांच्यात काय अंतर आहे? यांच्यात काय अंतर आहे? कशामुळे हेरोद जगाच्या तारणाऱ्याला मारणाऱ्या पापमय व्यक्तीप्रमाणे जीवन जगला व त्या बाजूला कशामुळे प्रभू येशू ख्रिस्ताने दाविदाच्या कुळामध्ये जन्म घेऊन जगाचं तारण करण्यासाठी आपला प्राण दिला? यामागचं कारण काय आहे? या बाजूला याकोब जो एक ठकविणारा होता, त्याने आपलं जीवन सुधारण्याकरिता आपल्या सर्व चुका कबूल करून देवाला आपलं जीवन समर्पित केलं व त्यामुळे या जगामध्ये तारणाऱ्याला घेऊन येणारा तो बनला. वडिलांनो ऐका, मातांनो ऐका, आम्ही चांगले नाही आहोत. नीतिमान कोणी नाही, एक देखील नाही. आपण सर्वजण भटकलेलो आहोत. आम्ही सर्वजण पुष्कळ चुका करणारे आहोत. आम्हा सर्वांनी कोणत्याही प्रकारे कोणत्याही विषयांमध्ये परमेश्वर देवाचा तिरस्कार केलेला आहे. याकोबाने आपल्या जीवनामध्ये काय केलं? आपल्या जीवनात केलेल्या चुका समजून घेऊन, आपल्या चुका कबूल करून त्याने आपलं जीवन सुधारून घेण्याचा एक दिवस होता. प्रत्येक आई, प्रत्येक वडील आजचा दिवस देवाने तुम्हाला सुधारण्याकरिता देण्यात आलेला एक दिवस आहे. कोणता आहे? ख्रिसमस. ख्रिस्ताचा आपला तारणारा म्हणून स्वीकार करून व ख्रिस्त देत असलेलं सुंदर जीवन प्राप्त करून घेण्यासाठी एक अद्भुत अशी ही संधी आहे. याकोबाने आपल्या जीवनामध्ये तो जे पापमय कृत्य करत आलेला होता ते सर्व त्याने सोडून दिले. याकोबाने आपल्या जीवनात जे ठकविणारे आणि वाईट कृत्य केले त्याने ते आपल्या जीवनामध्ये फुल स्टॉप केले. परमेश्वराची हीच इच्छा आहे. तुम्ही, मी आणि आपल्याला आशीर्वाद पाहिजे तर, तुम्हाला, मला, आम्हा सर्वांना आपल्या मुलांसाठी आशीर्वादित बनायचं आहे तर तुम्ही, मी आणि आपण जर चहूबाजूच्या लोकांसाठी आशीर्वादित बनायचं आहे तर सर्वात अगोदर आपल्या जीवनात बदल झाला पाहिजे. त्याच बदलाची आशा याकोबाने धरली व त्यामुळे जगाच्या तारणाऱ्याला या जगात आणणारा तो बनला. त्याच बदलाची आशा एसावाने देखील केली असती तर बरं झालं असतं, पण एसावाने ती आशा केली नाही. तो पापामध्येच जगला, पापमय व्यक्ती बनूनच राहिला, तो व्यभिचारातच जगला, तो तसाच पुढे जात राहिला. त्याच्या चहूबाजूच्या मुलांसाठी तो आदर्श असं जीवन जगू शकला नाही. एका चांगल्या वडिलांप्रमाणे तो जगू शकला नाही. त्या अदोमी लोकांचा तो पूर्वज म्हणविला गेला आणि याच अदोमी कुळामधून, त्या वंशामधूनच एका दुष्ट व्यक्तीचा जन्म झाला. तो कोण होता? हेरोद. हेरोद हाही यहुदीसारखा होता. हेरोदाने काय केलं माहीत आहे? त्याच्या वडिलाने यहुदा अडॉप्ट केलं यामुळे, तोही यहुदाचा फॉलोअर होता यामुळे त्याने यरुशलेमेमध्ये परमेश्वरासाठी जे भव्य मंदिर होतं ते त्याने बांधून काढलं. यरुशलेममध्ये असणारं अतिशय जे अद्भुत मंदिर होतं ते हेरोदाने पुन्हा बांधून काढलं. त्याच्या अगोदर शल्मोनाने ते बांधलेलं होतं. जेव्हा शल्मोनाने बांधलेलं मंदिर जाळून टाकण्यात आलं त्यानंतर जरुबाबेल आणि यहोशवा नावाच्या दोन व्यक्तींनी त्यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा ते मंदिर बांधून काढण्यात आलं. त्यानंतर पुन्हा शत्रूंनी हल्ला करून ते मंदिर पाडून टाकलं आणि त्यानंतर पुन्हा प्रभू येशू ख्रिस्ताच्या जन्मा अगोदर 40 वर्षांपूर्वी या यरुशलेमेमधील मंदिर कोणी बांधून काढलं माहीत आहे? हेरोदाने. म्हणजे याचा अर्थ काय? एका बाजूला हेरोद हा भक्त आहे, यहुदी आणि परमेश्वराचं नियमशास्त्र जाणणारा आहे. देवाच्या नावासाठी त्याने मंदिर उभारलं, मंदिरासाठी त्याने मदत केली. यहुद्यांसारखा बनून अब्राहमाचा वंशज तो म्हणविला जात आहे व त्याचबरोबर तो येशू ख्रिस्ताला मारण्याचा प्रयत्नही करत आहे. काय आज असे लोक नाही म्हणतात का? एकीकडे तुम्ही देवाच्या मंदिरात येता आणि देवाच्या मंदिरासाठी, मंदिराच्या बांधकामासाठी, सेवेसाठी अर्पण देखील देता.
मी ख्रिस्ती आहे असं सांगत फिरता, मी धार्मिक आहे असं तुम्ही बोलता, पण येशू ख्रिस्ताला मात्र स्वीकार करत नाही. हेरोदेस यहुदी बनून राहत होता. हेरोद हा अब्राहमाचा वंशज होता, परंतु तरी त्याने येशू ख्रिस्ताचा स्वीकार केला नाही. तर त्याने काय केलं? प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म झालेला आहे, मागी लोकांनी येऊन हे सांगितलं तरीही शास्त्री आणि नियमशास्त्राच्या उपदेशकांनी येऊन येशू ख्रिस्ताचा जन्म बेथलहेममध्ये होणार, त्याचा जन्म झाला आहे हे सांगून देखील तो यहुद्यांप्रमाणे राहत असून देखील, अब्राहमाचा वंशज असून देखील व जगाचा तारणारा जन्मला आहे हे त्याने जाणून देखील त्याने जगाचा तारणारा येशू ख्रिस्ताचा स्वीकार न करता त्या हेरोदाने काय केलं सांगायचं तर त्याने येशूचा विरोध केला, त्याने ख्रिस्ताचा तिरस्कार केला. त्याचा परिणाम काय झाला? कुत्र्याच्या मैतीने तो गेला. हेरोद किडे पडून मरून गेला. प्रियांनो, जगाचा तारणारा येशू जन्माला आलेला आहे. त्या मेंढपाळांना परमेश्वराने स्वर्गदूतांच्या द्वारे ती सुवार्ता सांगितली आणि ते ज्ञानी लोक साधारणतः ज्या गोष्टींचा शोध घेणारे ते लोक होते, ज्या गोष्टींचा शोध ते घ्यायचे त्यामधूनच ते लोक सत्य जाणून घेणारे होते. ते जे मागी लोक होते ते खगोलशास्त्राचा अभ्यास करणारे होते. यामुळे परमेश्वराने काय केलं की खगोलशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या त्या ज्ञानी लोकांसाठी एक तारा उदयास आणला. गणनाच्या पुस्तकामध्ये आम्ही पाहतो की याकोबामधून एक तारा उदयास येईल. याकोबामधून, याकोबाच्या वंशजामधून एक तारा उदयास येईल. तो तारा म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्त रूपी तारणाचा तारा आहे. तो जन्मला, तो येशू जन्मास आला. अशा प्रकारे जेव्हा तो जन्माला आला, खगोलशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या त्या ज्ञानी लोकांना तो तारा दिसून आला. त्यांनी ज्या पुस्तकांचा अभ्यास केला होता व जे ज्ञान त्यांनी मिळवलं होतं, एक सत्य त्यांना प्रगट झालं. ते असं होतं की या जगाला वाचविण्यासाठी, या जगाचं तारण करण्यासाठी जगाचा तारणारा जन्माला येणार. जेव्हा तो जन्माला येईल तेव्हा चिन्हाच्या रूपात आकाशामध्ये एक विशेष असा तारा उदयास येईल. ज्या दिवशी तो तारा दिसून येईल, जेव्हा तो तारा उदयास येईल तेव्हा सर्व जगाला तारण्याकरिता जगाचा तारणारा जन्मला आहे अशा प्रकारचा एक विश्वास त्यांच्या हृदयामध्ये होता. मेंढपाळ जे निर्धन होते, जे अनाक्षर होते, ते लोक ज्ञानी नव्हते. यामुळे देवाने काय केलं? आपल्या स्वर्गदूतालाच पाठवून त्या मेंढपाळांना हा संदेश दिला. काय म्हणून? भिवू नका, कारण की पहा, आज मी तुम्हाला मोठी आनंदाची सुवार्ता सांगत आहे जी सर्व लोकांसाठी आहे. ती अशी की आज तुम्हासाठी दाविदाच्या गावात जगाचा तारणारा जन्मला आहे व तोच ख्रिस्त येशू प्रभू आहे.
ही अद्भुत अशी जी सुवार्ता आहे त्या मेंढपाळांना देवाने कोणाच्याद्वारे सांगितली? आपल्या स्वर्गदूताच्या द्वारे सांगितली. ते गरीब आहेत त्यांना सोडलं नाही, ते अनक्षर आहे तरी त्यांना सोडलं नाही, ते निर्धन आहेत म्हणून त्यांना सोडलं नाही, तर आपल्या स्वर्गदूताद्वारे सुवार्ता त्यांच्यापर्यंत पोहोचवली. व जे ज्ञानी होते, जे बुद्धिमान होते त्यांनाही सोडलं नाही. त्यांचंही तारण झालं पाहिजे, त्यांनाही सत्य समजलं पाहिजे. ते लोक ताऱ्याचा अभ्यास करणारे लोक होते, यामुळे देवाने त्यांच्यावरही प्रीती केली. यामुळे त्यांच्यासाठी एक तारा उदयास आणला. तो तारा जेव्हा त्यांनी पाहिला तेव्हा ज्ञानी लोकांना समजून आलं की जगाचा तारणारा जन्माला आलेला आहे. तेव्हा ते तिन्ही मागी लोक, एक भारत देशामधून, दुसरा इराणमधून व तिसरा अरबियामधून, हे तिन्ही ज्ञानी लोक येशू ख्रिस्ताचा शोध घेत यरुशलेमेत आले. जेव्हा ते यरुशलेमेत आले, कोणाला भेटले? हेरोदाला जाऊन भेटले. हेरोद राजा जगाचा तारणारा जन्मला आहे, यहुद्यांचा राजा जन्मला, तो कोठे आहे? आम्ही त्याला नमन करावयास आलेलो आहोत. साधारणपणे अधिकारी किंवा राजाची उपासना कोणीही करत नाही, तर कोणाची उपासना करतात सांगा? देवाचीच उपासना केली जाते. ते ज्ञानी लोक काय म्हणाले? आम्ही यहुद्यांचा राजा त्याला नमन करून दंडवत घालण्यास आलो आहोत. याचा अर्थ असा आहे की त्यांनी विश्वास ठेवला की येशू ख्रिस्त हा खरा परमेश्वर आहे, सर्व जगाचा निर्माणकर्ता परमेश्वर या भूतलावर जन्मला आहे, हा विश्वास त्यांनी ठेवला. आता लक्षपूर्वक ऐका. आता प्रभू येशू ख्रिस्ताविषयीची सुवार्ता राज्य करत असणाऱ्या त्या हेरोद राजाला कोणी सांगितली? ज्ञानी लोकांनी सांगितली. कशामुळे ते ज्ञानी हेरोदाच्या घरी पोहोचले? देवाने हेरोदावरती देखील प्रीती केली, जसं त्याने गरिबांवरती प्रेम केलं, जसं त्या मेंढपाळांवरती प्रीती दाखवली, त्या अनाक्षर लोकांवरती प्रेम केलं. आणि पहा, ते जे मागी लोक ज्या ताऱ्याच्या विषयी शोध करत आले होते त्यांच्यावरही ज्या प्रकारे प्रीती केली, तसंच राज्य करणाऱ्या हेरोदावरती देखील प्रीती केली. राजे लोक कोणाचं ऐकत असतात सांगा? ज्ञानी लोकांचं. अडाणी लोकांचं, मूर्खांचं ते ऐकत नाही. अतिशय जे ज्ञानी आहेत त्यांचंच ते ऐकणार. जेव्हा फारोला एक स्वप्न पडलं आणि त्याला अर्थ समजला नाही, कोणाला बोलावलं? ज्ञानी लोकांना बोलावलं. का ठाऊक आहे? कारण राजा हा ज्ञानी लोकांचंच मानतो. देव किती चांगला आहे ठाऊक आहे. तो हेरोद पापी मनुष्य होता. आपलं सिंहासन सुरक्षित ठेवण्यासाठी त्याने आपल्या बायकोलाही मारलं, आपल्या मुलांना मारून टाकलं, अनेक अधिकाऱ्यांना मारून टाकलं, सासूला मारून टाकलं, पत्नीच्या भावाला मारून टाकलं.
एवढा पापी व्यक्ती तो होता, पण तरीही देवाने त्याच्यावर प्रेम केलं. प्रिय भाऊ आणि बहिणींनो, आज आपल्यात असे कुणी आहेत का जे दुष्टतेमध्ये जगत आहेत, अन्यायाने जीवन जगणारे आहेत, अधर्मामध्ये जीवन जगत आहेत, अनितीमध्ये जीवन जगणारे आहेत, सर्व प्रकारच्या घाणेरड्या सवयींच्याद्वारे आपल्या शरीराचा नाश करणारे आहेत, पत्नीकडूनच तुच्छ लेखल्या जात आहेत, पतीकडूनच तुच्छ लेखल्या जात आहेत, स्वतःचे मुलं देखील तुच्छ लेखत आहेत, तरीही भटकणारे बनून दारुडे बनून फिरत आहेत, मनाला वाटेल तसे जगणारे लोक काय आज आपल्यात नाही आहेत म्हणता? काय तुमचा पती तुम्हावर प्रेम करू शकत आहे का? नाही. तुमची पत्नी तुम्हावर प्रेम करू शकत आहे का? नाही करू शकत. का करू शकत नाही? तुम्ही एक दारुडे आहात यामुळे, भटकणारे आहात यामुळे, तुम्ही दुष्ट आहात यामुळे, तुमच्या दुष्टता भरली आहे यामुळे, प्रेम करण्याचा स्वभाव नाही यामुळे, तुम्हाला केवळ एवढंच माहित आहे की प्यायचं आणि भटकायचं आणि घरी येऊन पत्नीला मारायचं, यामुळेच पत्नी तुम्हावर प्रेम करत नाही. प्रिय बहिणींनो, मी विचारतो, तुमचा पती तुम्हावर प्रेम करतो का? नाही. कशामुळे? कारण तुमचा भांडखोरपणा त्याला सहन होत नाहीये. मनाला वाटेल तसे तुम्ही जगता यामुळे, पतीला तुम्ही सतावत असता यामुळे तुमचा पती तुम्हावर प्रेम करू शकत नाहीये. प्रिय तरुण मुलांनो, जन्म देऊन ज्यांनी पोषण केलं अशा आईवडिलांवर प्रेम करता का? नाही करत. कठोर परिश्रम घेऊन त्यांनी तुमच्यासाठी किती कष्ट घेतले तरी तुम्ही आईच्या विरोधात जाता, वडिलांचा विरोध करता, त्यांच्याशी लढता, त्यांच्याशी भांडता, त्यांचं न ऐकता तुम्ही भटकत असता, कुणाच्या तरी प्रेमामध्ये तुम्ही पडून राहता, शिक्षण घेणं तुम्ही सोडून दिलेलं आहे, भविष्याचा नाश करून घेत आहात. तुम्हाला काय मिळत आहे? आज जर आपण बारकाईने पाहिलं तर वडील व्यवस्थित राहत नाही, आई व्यवस्थित राहत नाही, पती चांगला राहत नाही, पत्नी व्यवस्थित राहत नाही आणि मुलं देखील व्यवस्थित वागत नाही. असं व्यवस्थित न वागणारे लोक मिळून जर एका घरामध्ये राहिले तर त्याचं काय बनेल सांगा? नरक. आज किती लोक हे मान्य करता? तुम्हाला घर तर आहे, परंतु ते घर नरकासारखं आहे की स्वर्गासारखं आहे? नरकासारखं झालं आहे. का तुमचं घर नरकासारखं आहे? कारण व्यवस्था बिघडलेली आहे. प्रीती, सन्मान, आपुलकी, आत्मिकता नाहीच आहे. का तुमच्या घरामध्ये प्रेम, आपुलकी, सन्मान आणि आत्मिकता नाही आहे? याचं कारण काय आहे? सैतान घरात शिरलेला आहे. तुमच्या हृदयामध्ये, तुमच्या मनामध्ये तो सैतान आहे. तुमच्या घरामध्ये सैतान आहे. तो सैतान आत शिरला आहे. यामुळे आज तुमच्या जीवनामध्ये शांती आणि आनंद राहिलेला नाही. त्या हेरोदाच्या जीवनामध्ये सैतान शिरलेला होता, यामुळे त्याच्या हृदयात पदाची लालसा होती. त्याच्या मनात त्या पदाची लालसा किती अधिक होती सांगायचं तर, जो हेरोदाचं तारण करण्यासाठी जन्माला आला, पाप्यांचं तारण करण्यासाठी जो जन्माला आला, त्या येशूलाच मारून टाकायचं असं आपल्या हृदयातील पदाच्या लालसेमुळे तो हेरोद जळफळू लागला. मग काय घडलं?
त्या ज्ञानी लोकांनी येऊन हेरोदालाही सांगितलं, जगाचा तारणारा जन्मला आहे, म्हणजे पापी मनुष्याला पवित्र करणारा देव जन्माला आलेला आहे. ही जी सुवार्ता आहे, हे जे शुभवर्तमान आहे, परमेश्वर देवाने जे निर्धन लोक होते त्या मेंढपाळ लोकांना दूतांच्या द्वारे कळवली. खगोलशास्त्री असणाऱ्या त्या ज्ञानी लोकांना देवाने अद्भुत अशा त्या ताऱ्याच्या द्वारे कळवली व राज्य करणाऱ्या त्या राजाला ज्ञानांच्या द्वारे प्रभूने सुवार्ता सांगितली. आणि तसंच तिकडे परुशी होते, सदुकी होते, नियमशास्त्राचे शिक्षक होते, महायाजक देखील होते. मग त्यांच्यासाठी देखील येशूचा जन्म झालेला आहे. यामुळे देवाने काय केलं? हेरोद त्यांना म्हणाला, अहो शास्त्र्यांनो, तुमचे ग्रंथ याबद्दल काय सांगतात? शास्त्री लोक म्हणजे नियमशास्त्राचे उपदेशक व मुख्य याजक. हे पहा, देवाचं नियमशास्त्र हे ते घेऊन आले व त्यातून वाचलं. वाचल्यावर त्यात काय आढळलं? हे यहुदाच्या प्रांता बेतलहेमा, तू यहुदाच्या सर्व सरदारांमध्ये कनिष्ठ आहेस असे मुळीच नाही, तुझ्यातूनच जगाचा तारणारा जन्माला येईल. हे राजा, हे जे आहे अशा प्रकारे मिखा संदेष्टाच्या पुस्तकात लिहिलेलं आहे. येशू ख्रिस्त जो जगाचा तारणारा आहे तो बेतलहेमामध्ये जन्म घेणार हे खरोखर लिहिलेलं आहे. म्हणजे अर्थ काय झाला? जे उपदेशक आणि प्रचार करणारे होते, जे शास्त्री आणि महायाजक होते, त्यांना देखील परमेश्वर देवाने हे कळवलं प्रियांनो, की माझा जन्म झाला आहे अडाणी लोकांचं तारण करण्यासाठी, ज्ञानी लोकांचं तारण करण्यासाठी, शास्त्री आणि परुषांचं तारण करण्याकरिता, राजाचं आणि शासकांचं तारण करण्यासाठी, अशा सर्वांसाठीच प्रभू येशू ख्रिस्त या जगात जन्मला. प्रियांनो, जर आज तुम्ही कोणी गरीब असाल तर प्रभू तुमच्यासाठी जन्मला आहे. तुम्ही मोठे ज्ञानी व्यक्ती असाल, देव तुम्हासाठी जन्मलेला आहे. तुम्ही अधिकार करणारे व्यक्ती असाल, प्रभू तुमच्यासाठी जन्मलेला आहे. तुम्ही कोणी शोध करते असाल तर प्रभू तुम्हासाठीही जन्मला आहे. येशू हा सर्वांचा प्रभू आहे असं बायबल आम्हाला सांगतं. त्या प्रभूला मी माझं जीवन अर्पण म्हणून देऊन टाकेल. आजच मी माझं जीवन त्या येशूला अर्पण करेल, मी समर्पण करणार. आज माझं जीवन सुधारण्यासाठी, मला एक सुवर्ण असं भविष्य देण्याकरिता, मला एक चांगला व्यक्ती बनवण्यासाठी त्या येशूला मी माझं जीवन समर्पित करत आहे असं बोलणारे कोणी आहे तर आपले हात देवाला दाखवाल. पवित्र परमेश्वरा, तू माझ्यावरती जीवापाड प्रेम केलंस व तू आपला प्राण माझ्यासाठी देऊन टाकलास. तू मला क्षमा कर देवा, मी केलेल्या प्रत्येक पापांची मला क्षमा कर देवा, मस्तकापासून ते पायाच्या तळव्यापर्यंत तुझ्या रक्ताने तू मला धुवून टाक, मला तू शुद्ध कर, तू मला पवित्र असं कर व तुझा मुलगा म्हणून, तुझे मुलं म्हणून तू आमचा स्वीकार कर. येथून पुढे तूच माझा तारणारा आहे, केवळ तूच मला वाचविणारा आहे. देवा, मी या भूतलावरती तुझ्या पुत्राप्रमाणे जीवन जगेल अशी कृपा तू मला दे बापा, व माझं नाव जीवनाच्या त्या पुस्तकात तू लिहून टाक. येशूच्या पवित्र नावाने ही प्रार्थना मागतो बापा, आमेन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने सर्वांना शालोम. आपण सर्व ठीक आहात? calvary आवाज हा कार्यक्रम 2003 पासून ते 2023 पर्यंत चालू आहे. गेल्या 20 वर्षांपासून या अद्भुत अशा टीव्ही कार्यक्रमाची तुम्ही अतिशय प्रेमाने व प्रार्थनेद्वारे, तुमच्या प्रोत्साहनाद्वारे व तसंच तुमच्या अर्पणांच्या द्वारे मदत करत आहात. त्याकरिता मी अगदी मनापासून तुमचे आभार मानतो व धन्यवाद देतो. आजच्या दिवशी या कार्यक्रमाद्वारे कित्येक लाखो व करोडो लोकांपर्यंत जिवंत परमेश्वराची ही सत्य सुवार्ता पोहोचविण्यात येत आहे. यामुळे तुम्ही केलेल्या मदतीसाठी मी मनापासून तुमचे आभार मानतो. आजच्या दिवसांमध्ये आपला calvary आवाज केवळ मराठी भाषेतच नाही, तर भारत देशात बोलल्या जाणाऱ्या प्रत्येक प्रमुख भाषांमध्ये येशू ख्रिस्ताविषयीची सत्य सुवार्ता पोहोचविण्यात येत आहे. व तसंच आम्ही प्रत्येक महिन्याला 650 टीव्ही कार्यक्रम प्रदर्शित करत आहोत. एवढं मोठं हे सेवा कार्य पुढे नेण्याकरिता आम्हाला तुमच्या सहाय्याची व मदतीची तसंच प्रार्थनेची नितांत गरज आहे. एक कार्यक्रम प्रदर्शित करण्यासाठी प्रत्येक चॅनल करता 20,000, 30,000, 40,000 ते 50,000 रुपये एक एक कार्यक्रमाकरिता खर्च येत आहे. जर देव आपल्याला प्रेरणा देत असेल व या कार्यक्रमास मदत करण्यास प्रोत्साहित करत असेल, जर तो तुम्हाशी याबद्दल बोलत आहे, तर निश्चित तुम्ही प्रार्थनापूर्वक या कार्यक्रमाची मदत करण्याचा प्रयत्न करा. हे अद्भुत असं जिवंत परमेश्वराचं शुभवर्तमान लोकांपर्यंत पोहोचविण्याकरिता आम्हाला आपल्या प्रार्थनेची व प्रोत्साहनाची गरज आहे. निश्चित तुम्ही या सेवेसाठी प्रार्थना कराल ही आशा करतो व देवाच्या प्रेरणेने तुम्ही मदत कराल ही आशा बाळगतो. प्रभूमध्ये तुमचा ऋणी डॉक्टर सतीश कुमार. शालोम, calvary टेम्पलमध्ये स्वागत आहे. येशूने म्हटले, मी तुम्हाला खचित सांगतो, पृथ्वीवर तुमच्यापैकी दोघे कोणत्याही गोष्टीविषयी एकचित्त होऊन विनंती करतील तर ती माझ्या स्वर्गातील पित्याकडून त्यांच्यासाठी केली जाईल. तुमच्या प्रार्थनेच्या गरजेनुसार तुमच्याकरिता प्रार्थना करण्यासाठी डॉक्टर पी सतीश कुमार यांच्याद्वारे प्रेयर टॉवरची महत्त्वपूर्ण सेवा सुरू करण्यात आलेली आहे. आपण कोणत्याही प्रांताचे किंवा कोणत्याही भाषेचे असाल, आपण आम्हा संपर्क करावा. आपल्यासाठी प्रार्थना करण्यास 24 तास प्रार्थना योद्धे हे तयार आहेत.
5,000पेक्षाही अधिक लोक प्रत्येक दिवशी प्रार्थनेसाठी आम्हास संपर्क करत असतात. देवाचे सेवक आणि प्रार्थना योद्धे यांच्याद्वारे प्रार्थना केली जात आहे. मंडळीमध्ये उपवास करून प्रार्थना करण्यात येत आहे आणि देव अद्भुत असे कार्य घडवत आहे. खाली देण्यात आलेल्या क्रमांकावर आपण संपर्क करावा व आपल्या समस्येकरिता आमच्यासोबत मिळून आपण प्रार्थना करा व देवाचे आशीर्वाद मिळवा. आपल्या प्रार्थनेसाठी कृपया आपण या नंबरवर संपर्क करावा. प्रार्थनेकरता नंबर 9100800888. आमचा पत्ता Calvary, post box number 30, Kukatpally, Hyderabad 72.